गावाला यात्रेला आलेल्या जवानाचा मृत्यू. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. गावच्या यात्रेसाठी सुट्टीवर आलेले जवान प्रशांत दिलीप कदम वय वर्ष पस्तीस वर्षे यांचे आज विजेचा जोरदार धक्का बसल्याने दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनाने माण तालुक्यातील दानवलेवाडी गावासह संबंध तालुक्यावरती शोककळा पसरली आहे. जवान प्रशांत कदम हे सध्या भारतीय सैन्य दलातील एकोणीस मराठा लाईट इन्फंट्री या रेजिमेंट मध्ये आसाम येथे हवालदार पदावर कार्यरत होते. दानवलेवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त दहा दिवसांपूर्वी ते सुट्टीवर आले होते. यात्रेचा मुख्य दिवस होता, त्यामुळे गावकऱ्यांसह प्रशांत यांची सुद्धा यात्रेच्या अनुषंगाने लगबग सुरू होती. यात्रेनिमित्त घरामध्ये पिण्याचे पाणी भरण्यासाठी सकाळी दहाच्या सुमारास ते घरासमोरील नळपाणी पुरवठा योजनेच्या पाईपला विद्युत मोटर जोडत होते. यावेळी अचानक पाण्यामध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने प्रशांत यांना विजेचा जोरदार धक्का लागून ते जागीच कोसळले. त्यांच्या पत्नीने हे दृश्य पाहिल्यानंतर आरडाओरडा करून नातेवाईकांना बोलवले. तत्काळ त्यांना दहिवडी येथील शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच प्रशांत यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. ऐन यात्रे दिवशी झालेल्या या घटनेने दानवलेवाडी गावामध्ये स्मशान शांतता पसरली. उमद्या व्यक्तिमत्वाच्या प्रशांत यांनी बांधलेल्या बंगल्याची चार महिन्यांपूर्वीच वास्तुशांती झाली होती. आता कुठे सुखाचे दिवस आलेले असतानाच या दुर्दैवी घटनेने प्रशांत यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रशांत यांना पाच वर्षाचा मुलगा आहे. घटनेची रात्री उशिरा मयत जवान प्रशांत यांच्यावर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. तहसीलदार विकास अहिर, नायब तहसीलदार श्रीकांत शिंदे, दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तर सातारा पोलीस दल आणि एकोणीस मराठा बटालियन यांच्याकडून शासकीय मानवंदना देण्यात आली. जवान प्रशांत कदम यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि एक मुलगा असा परिवार आहे.
या ठिकाणी माझ्यासमोर काही जण सैन्य सुद्धा आहेत, त्यांनी पण थोडंसं बाजूला व्हा. आपण सैन्य शिस्तीचं पालन करूया. यानंतर मी विनंती करतोय नायब तहसीलदार श्रीकांत शेंडे, आपण मानवंदना द्यायचे. कृपया वारंवार सूचना द्यायला लावू नका. बाजूला या, बाजूला येऊन.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.